श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, उद्या आहे होळी. तर या होळीच्या दिवशी आपण पूजन कसं करायचं आहे किंवा या पूजन करताना होळीमध्ये काय काय टाकायचं आहे किंवा काय काय आपल्याला होळीला अर्पण करायचं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, जे मला माहिती आहे आणि जे मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, होळीच्या दिवशी आपल्याला म्हणजे सायंकाळी पूजा करायला जायचं असतं. मग ते तुम्ही घरी होळी पेटवू शकता किंवा जर तुम्ही घरी पेटवत नसाल तर तुम्ही शेजारी किंवा जी सार्वजनिक होळी आहे त्या ठिकाणी पूजेसाठी जायचंय. तर तिथं गेल्यानंतर आता पूजेसाठी तर तुम्ही पूर्ण ताट घेऊन जाल, तर आता मी तुम्हाला ताटात काय काय घ्यायचं हे सांगणार नाही. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय काय व्हायचं आहे, कारण पूजा म्हटली की आपण धूप दीप किंवा आरती, निरंजन ज्योत, तेल, वाती वगैरे हे सगळं नेतोच. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगणार नाही, तर फक्त आवश्यक तेवढं काय काय आपण होळीला अर्पण करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम गेल्यानंतर आपल्याला म्हणजे आपण तांब्यात पाणी घेऊन जाणार आहोत, तर ते पाणी म्हणजे तांब्यातलं पाणी घेऊन अकरा प्रदक्षिणा होळीला मारायच्यात पहिल्यांदा. मग अकरा प्रदक्षिणा मारून ते पाणी टाकून नंतर आपल्याला होळीच्या समोर पूजनासाठी बसायचंय. तर मग पूजनासाठी बसल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला खोबरं आणि खोबऱ्यावर गाईचं तूप टाकायचंय आणि ते आपल्याला म्हणजे होळीला अर्पण करायचंय पहिल्यांदा. म्हणजे आरती लावा, उदबत्ती लावा किंवा धूप लावा आणि मग हे लावून ठेवायचं. कारण आपण म्हणजे होळीचा अग्नी जरी असला तरी आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेस आपल्या ताटामध्ये सुद्धा निरंजन असायला हवं किंवा दिवा लावलेला असावा. त्यामुळे पहिल्यांदा आपण ह्या गोष्टी सगळ्या करून घ्यायचं आणि नंतर हळदी कुंकू लावून पूजन करून घ्यायचे. आणि मग हे पूजन झाल्यानंतर मग काही जण म्हणजे कोरडा नैवेद्य ठेवतात तर काही जण पुरणाचा नैवेद्य करतात. तर तुमच्याकडे जसे रिच्युअल्स आहेत त्या पद्धतीनुसार तुम्ही जे नैवेद्यासाठी केलेलं आहे, तर काही काही जण शेवयांचा सुद्धा म्हणजे पुरण जर घातलेलं नसेल तर शेवयांची खीर सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवतात. तर ठीक आहे, तुमच्याकडे जसं करतात किंवा तुमच्या वेळेनुसार म्हणजे तुम्हाला पूजन करायची इच्छा आहे आणि तुम्ही करताय तर मग अशा वेळेस तुम्ही कुठलाही नैवेद्य ठेवू शकता. परंतु पुरणपोळीचा नैवेद्य जनरली होळीला पुरणपोळी करतातच, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे काही भागामध्ये धुलिवंदनाच्या दिवशी वीर नाचवले जातात किंवा काही भागामध्ये होळीच्या दिवशी करतात. तर मग काही जण होळीच्या दिवशी पुरण घालतात तर काही जण दुसऱ्या दिवशी पुरण घालतात. आता तुमच्या गावामधले तुमच्या घरामधल्या ज्या रिच्युअल्स आहेत त्यानुसार तुम्ही करा. पण तुम्हाला रिच्युअल्सच माहित नसतील तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. पुरण जर घातलेलं नसेल तर तुम्ही शेवयाची खीर ठेवू शकता आणि जर तुम्ही पुरण घातलेलं असेल तर मग छोटे पुरणाचे नैवेद्य करायचे आणि म्हणजे आपण जे काही जेवणामध्ये करतो ते सगळं आपल्याला होळीला अर्पण करायचे. आणि मग होळीला प्रार्थना करायची की मला सुख, समाधान, आरोग्य, संपत्ती या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण कर. कारण होळी वर्षातून एकदा येते आणि ह्या एका दिवशी आपल्याला म्हणजे सगळ्या सगळ्या समस्यांसाठी आपल्याला उपाय करावायचे असतात. तर मग त्यामुळे आपल्याला होळीला प्रार्थना करायची की मला आयु दे, आरोग्य दे आणि त्यासोबत सुख समाधान किंवा माझ्या आर्थिक काही चणचणी असतील तर त्या आर्थिक समस्या दूर होऊ दे, मला आर्थिकतेचे काही मार्ग मिळू दे, ह्यासाठी आपण होळीला म्हणजे पूजा करून आपण प्रार्थना करायची आहे. हे झाली साधी सोपी पूजा. या पद्धतीने आपण होळीची पूजा करत असतो. तर होळीच्या दिवशी मी तुम्हाला सकाळपासून करावायचा एक उपाय सांगते की जेणेकरून म्हणजे आपल्या आयुष्यातले जे हितशत्रू असतात. आता हितशत्रू म्हटलं की म्हणजे प्रत्येकांना कितीही तुम्ही चांगल्या स्वभावाचे राहा किंवा कितीही तुम्ही चांगलं बनून राहा तरी सुद्धा एखादा तरी तुमचा हितशत्रू असतो जो तुमचं नेहमी वाईट करण्याचा प्रयत्न करतो. मग ते तुमच्या शेजार पाजारी असो, तुमच्या ऑफिसमध्ये असो किंवा इव्हन तुमच्या घरामध्ये सुद्धा असू शकतो. यातही काही म्हणजे बऱ्याच जणांच्या घरातलीच लोक त्यांना खूप त्रास देत असतात. तर अशा वेळेस आपल्याला हा उपाय करावायचा आहे आणि हा उपाय करताना शक्यतोपर्यंत गुपचूप करायचा, कारण आपल्याला शत्रूसाठी हा उपाय करावायचा आहे, कारण शत्रूचा आपल्याला त्रास होऊ नये. आपण तर कुणाला त्रास देत नाही, परंतु कुणी जाणीवपूर्वक आपल्याला त्रास देत असेल तर अशा वेळी आपल्याला हा उपाय निश्चित केला तर आपल्याला म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला शत्रूचा त्रास कमी होतो. आणि आपल्याला काळ्या कपड्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि हे काळ्या तिळाची पोटली करून घ्यायची. पुरुष असाल तर तुम्ही खिशामध्ये म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर ही पोटली तयार करायची आणि ही पोटली म्हणजे कुठली पोटली तर काळे तीळ घ्यायचे आणि ते काळ्या वस्त्रामध्ये बांधून घ्यायचे आणि त्याची छोटीशी पोटली करून खिशामध्ये ठेवायची. पुरुष असतील तर खिशात ठेवा, स्त्री असतील तर त्यांच्या पर्समध्ये ठेवा, साडी घालत असतील तर त्यांच्या साडीच्या पदराला त्यांनी दिवसभर गाठ बांधून ठेवायची. आणि मग हे दिवसभर तुमच्या जवळ बाळगायचे आणि मग संध्याकाळी म्हणजे होळीची पूजा करायला जाताना हे घेऊन जायचं नाही, तर आपण म्हणजे नियमाने होळीचं पूजन केल्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे होळी शांत होण्याच्या आधी तुम्ही रात्री सात आठ वाजता, तर तुमची तिथली होळी किती मोठी आहे यावर अवलंबून आहे, कारण होळी मोठी असेल तर थोडं जास्त वेळ म्हणजे अग्नी शिल्लक राहतो, परंतु होळी जर छोटी आटोपशीर घेतलेली असेल तर मग अशा वेळेस होळी लवकर शांत होते, म्हणजे अग्नी लवकर तिथला शांत होतो. त्याच्यामुळं आपलं पूजन झाल्यानंतर जायचं आहे. पूजेच्या वेळेस कुठलेही उपाय करताना आपण जेव्हा होळीचं पूजन करायला जातो त्यावेळेस कुठल्याच उपायाचा आपण काहीच घेऊन जायचं नाही, तर आपल्याला हे या सगळ्या गोष्टी नंतर घेऊन जायच्या असतात किंवा नंतर घेऊन जातात. तर मग आपल्याला खरंच शत्रूचा भयानक त्रास असेल तर अशा वेळेस त्या शत्रूचा त्रास कमी व्हावा किंवा त्या व्यक्तीच्या मनातून आपल्याबद्दलची जी मानसिकता आहे की आपलं वाईट व्हावं किंवा आपलं चांगलं होऊ नये किंवा आपली वृद्धी झालेली त्याला आवडत नसेल, मग ती कशातली असो, मग आर्थिक दृष्टीतली असो, संसारातली असो, कुठलीही असो, म्हणजे ज्वलस प्रवृत्तीची जी लोक असतात ती या पद्धतीने म्हणजे दुसऱ्यांचा भरभराट किंवा दुसऱ्यांचं चांगलं त्यांना पाहावं वाटत नाही, ही त्यांची मानसिकता नसते. रुग्ण असतील ती वेगळी गोष्ट आहे, कारण शत्रू म्हटला की मनोरुग्ण असलाच पाहिजे, कारण दुसऱ्यांचं वाईट करणारा हा मनोरुग्णच असतो, मला तरी असं वाटतं. तर मग त्याचा त्रास आपल्याला होऊ नये, त्याच्या त्रासामुळे आपल्या सांसारिक समस्या निर्माण होऊ नये किंवा आपल्या घरात समस्या निर्माण होऊ नये किंवा आपल्याला शारीरिक त्रास होऊ नये किंवा म्हणजे त्या लोकांमुळे शारीरिक त्रास किंवा मानसिक त्रास होऊ नये, ह्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे आपण दिवसभर आपल्या सोबतच ठेवायचे आणि संध्याकाळी मग ह्या पोटलीचं होळीमध्ये दहन करून टाकायचं आहे आणि होळीला विनंती करायची आहे की मला अशा असा त्रास आहे, मग तो शेजारच्यांचा आहे, ऑफिसच्यांचा आहे, घरातल्यांचा आहे, कुणाचाही जो काही तुमचा इथे शत्रू आहे, जो म्हणजे खूप जण असं असतात की तोंडावरती तर तुमच्या खूप गोड बोलतात, खूप म्हणजे अगदी आपण म्हणजे त्यांच्याच पोटातून बाहेर आलोत की काय, म्हणजे ह्या पद्धतीने ते आपल्याला ट्रीट करतात. परंतु तुमच्या मानसिकतेमध्ये आपण कुठेही म्हणजे जेवढं आपल्याला ते स्पष्ट समोर तोंडावरती चांगलं बोलतात तेवढं त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल म्हणजे विचार चांगले नसतात, ते कलुषितच असतात आणि ते नेहमी कलुषितच राहणार असतात. मग अशा वेळेस आपण त्या व्यक्तीला बदलू शकत नाही किंवा त्याचे विचार बदलू शकत नाही. तर त्यामुळे आपल्याला स्वतःच काहीतरी असं पॉझिटिव्ह थिंकिंगनी असं काहीतरी उपाय करायचे जेणेकरून आपल्याला त्यांचा त्रास होणार नाही किंवा एक आपली मानसिकता बनेल की आपण ह्यासाठी हा पर्याय केलेला आहे तर आपल्याला त्रास होणार नाही. या मानसिकतेतून सुद्धा बरेच मानसिक म्हणजे त्रास असतात ते कमी होत असतात. तर या पद्धतीने शारीरिक त्रासही कमी होतात आणि मानसिक त्रास सुद्धा कमी होतात. माझा तरी अनुभव आहे, आता तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा. मैत्रिणींनो, मग ही पोटली आपण अग्निदहन करून ते आपण नमस्कार करायचा आहे की मला हा त्रास होऊ नये, तर निश्चित तुमचा हितशत्रूंचा त्रास निश्चित कमी होईल. आणि हे आपल्याला होळीच्याच दिवशी करायचंय, त्यामुळे आवर्जून हा तोडगा करा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात अशी लोक असतातच, त्यामुळं प्रत्येकाने केलं तरीही चालतं. आणि एक म्हणजे आपल्या व्यापारामध्ये वृद्धी व्हावी यासाठी एक उपाय सांगते. जर तुम्ही खूप व्यावसायिक असाल आणि तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी किंवा तुम्हाला व्यवसायात म्हणजे सतत तोटा म्हणजे तोट्याला समोर जावं लागतं, नुकसानाला समोर जावं लागतं, तर असं नुकसान होऊ नये, तुमच्या व्यवसायामध्ये भरभराटी व्हावी यासाठी आपल्याला एक गोमती चक्राचा एक उपाय करायचा आहे छोटासा. तर तो होळीच्या अग्नीमध्ये करायचा नाही आपल्याला, तर एकवीस गोमती चक्र घ्यायचे. गोमती चक्र घेतल्यानंतर म्हणजे आपण जेव्हा होळीचं पूजन करतो, आपण रेग्युलर घरातले म्हणजे घरातून जे आपण नैवेद्य वगैरे नेऊन जे पूजन करतो ते पूजन करून झाल्यानंतर होळीला नमस्कार करून आपल्या जवळच्या म्हणजे आपल्या नजीक जर महादेवाचं मंदिर असेल, शिव मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं आणि त्या मंदिरात जाऊन आपल्या हातामध्ये एकवीस गोमती चक्र घ्यायचे आणि आपल्या हातामध्ये घेऊन शंभूला विनंती करायची आहे की माझ्या व्यवसायात वृद्धी होऊ दे. कारण होळीचा दिवस हा इतका महत्वपूर्ण, याला एवढं अनन्यसाधारण महत्व असतं, म्हणजे दिवसभर पण म्हणजे दिवस आणि रात्र पूर्ण होळीचा दिवसच म्हणजे साधारण महत्व असणार आहे. आणि अशा उपाय आपण ह्याच दिवशी करू शकतो. होळीची रात्र मोठी असते असं म्हणतात, तर मग ह्या रात्री म्हणजे शिवमंदिर बंद होण्याच्या आधी म्हणजे हे पूजन झाल्यानंतर तुम्ही मंदिरात जायचंय आणि मंदिरात जाऊन शंभूला विनंती करायची हातात गोमती चक्र घेऊन आणि ते गोमती चक्र आपल्याला शंभूवरती अर्पण करायचे आहेत की जेणेकरून तुमच्या व्यवसायात किंवा तुमच्या व्यापारात वृद्धी निश्चित होईल. तुम्ही करून पहा आणि तुम्हाला जर अनुभव आले तर कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगायला विसरू नका, कारण होळीच्या दिवशी आपल्याला आयु, आरोग्य, सुख, समाधान, समृद्धी या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे उपाय आहेत जे ग म्हणजे मला जेवढे माहिती आहेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा वेगळे माहिती असतील तर तुम्ही निश्चित मला कॉमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून मी सुद्धा ते करीन किंवा इतरांना सांगेन. तर जेवढे म्हणजे जसं शक्य आहे तर हे असे उपाय म्हणजे स्त्रियांनीही केले तरी चालतात, पुरुषांनीही केले तरी चालतात, कारण काही घरामध्ये पुरुष धार्मिक गोष्टीमध्ये अजिबात रस दाखवत नाहीत किंवा काहीच करत नाहीत, अशा वेळेस त्या स्त्रियांनी केलं तरीही चालतं. परंतु ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक वगैरे आहे, तर अशा वेळेस त्यांना हे उपाय करता येणार नाहीत, म्हणजे यावर्षी हे उपाय करता येणार नाहीत, तर तुम्ही नेक्स्ट इयरची वाट पाहावी लागेल. तर त्यामुळे तुम्ही घरामध्ये दुसरं इतर कोणी असतील, तुमचे पुरुष जर घरातले तयार असतील किंवा तुमचा मुलगा मुलगी, मुलींनी सुद्धा केले तरी चालतात. तर हे असे उपाय निश्चित करावायचे जेणेकरून आपलं आयुष्य चांगलं होण्यासाठी आपल्याला थोडीफार मदत होईल. त्यानंतर आणखीन एक छोटासा उपाय सांगते जो आपण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की आपण होळीला नारळ अर्पण करत असतो, पण हा उपाय मी फक्त परमनंट ज्यांचं घर आहे किंवा जे घराचे मालक आहेत अशाच लोकांनी करायचे, जे भाडेकरू आहेत किंवा जे रेंटनी राहतात त्या लोकांनी हा उपाय करावायचा नाही किंवा हा उतारा करावायचा नाही. कारण याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगेल, पण पुढे सांगेल, कारण व्हिडिओ स्किप न करता पहा म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर एक नारळ घ्यायचे, सकाळीच नारळ घ्यायचे आणि किंवा तुम्ही संध्याकाळी होळीचं पूजन करून आल्यानंतर केलं तरीही चालतं. तर एक नारळ घ्यायचे, त्या नारळावरती त्रिशूळ काढायचं, म्हणजे शेंदूर घेऊन त्रिशूळ काढून घ्यायचं म्हणजे नारळाच्या ह्याच्यावरती, आणि त्या नारळाची शेंडी जी आहे ती पुढच्या बाजूला, म्हणजे आपण असं धरल्यानंतर हातात नारळ धरल्यानंतर त्याची शेंडी ही समोरच्या बाजूनी असली पाहिजे, आणि म्हणजे त्रिशूळ काढून घेऊन आणि मग ते नारळ घेऊन आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक रूम मध्ये जायचंय. मग तुमच्या घरामध्ये कितीही रूम असो, तुमचं मोठा बंगला असो किंवा साधं छोटं घर असो किंवा साधी झोपडी असो, पण स्वतःची असायला हवी. जेवढ्या रूम आहेत तेवढ्या रूम मध्ये टॉयलेट बाथरूम सोडलं तर बाकी सगळ्या घरामध्ये आपल्याला ते नारळ घेऊन फिरायचं आहे. आणि हे करताना म्हणजे कुठलाही मंत्र, जप, तंत्र वगैरे काहीही वापरायचं नाही, फक्त एक सकारात्मक दृष्टिकोनातून आपण ते हातात नारळ घेऊन त्या नारळाकडे पाहत आपल्याला घरामध्ये फिरायचं आहे की जे आपण तर पॉझिटिव्ह विचारांनी हे करायचं आहे. आणि ज्या घरातल्या निगेटिव्हिटी आहेत त्या घरातल्या निगेटिव्हिटी सगळ्या त्या नारळामध्ये एकवटल्या पाहिजे, म्हणून आपल्याला पूर्ण घरामध्ये हे नारळ घेऊन फिरायचं आहे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये एक, एक म्हणजे पॉझिटिव्ह विचार असले पाहिजे, कारण जिथं निगेटिव्हिटी असते तिथं सगळे कामं निगेटिव्ह होत असतात. म्हणून कुठलाही उपाय करताना आपण एक पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या डोक्यामध्ये ठेवायची, एक पॉझिटिव्ह विचार म्हणजे सकारात्मक विचार आपल्या डोक्यात ठेवून हे उपाय करायचे, तर त्याचा फल तुम्हाला निश्चित प्राप्त होईल. तर मग हे नारळ घेऊन जेव्हा आपण घराने सगळे फिरतो, हे फिरणं झाल्यानंतर मग ते आपल्याला महाराजांच्या समोर म्हणजे आपलं जे काही देवघर आहे त्या देवघराच्या समोर हे नारळ ठेवायचे आणि महाराजांना विनंती करायची की मी म्हणजे घरात कुठल्या बाधा असतील, त्यामध्ये सारख्या सततच्या कटकटी असतील, तुमच्या घरामध्ये सारखं म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये ना एकमेकांना पाहिलं तरी सुद्धा म्हणजे असं चीड निर्माण होते, किंवा एखाद्याच्या घरामध्ये म्हणजे घरातलीच लोक दोन व्यक्तीमध्ये भांडणं लावून देतात, मग त्यामुळे सतत त्यांच्या किटकिट किरकिर चालू असतात. तर मग हे असं होऊ नये, किंवा एखादा व्यक्ती बाहेरचा ऑफिसचा त्रास घरामध्ये आल्यानंतर चिडचिड करतोय, किंवा घरात एखादं करणी बाधा वगैरे असेल, कुठलेही घरातले जे दोष असतील किंवा वास्तुदोष असतील, कारण एखाद्या वास्तूमध्ये आपण गेल्यानंतर लगेच आपण म्हणजे आपल्याला ते फील होतं, म्हणजे आपण जरी या गोष्टी मान्य केल्या नाही तर आपण एखाद्या जागी म्हणतो की मला या ठिकाणी गेल्यानंतर खूप करमतं, परंतु या ठिकाणी गेलं तर मला खूप असं भकास वाटत होतं, चांगलं वाटत नव्हतं, तिथून पटकन निघून जावं असं वाटत होतं. अशा वेळेस काही ते वास्तूचे पण दोष असतात. तर मग हे सगळे दोष त्या नारळात एकवटले जातात आणि मग ते होळीच्या तिथे जाऊन रात्री उशिरा जायचं नाही जास्त, म्हणजे आठ नऊ पर्यंत, जोपर्यंत तुमची होळी होळीचा अग्नी प्रज्वलित आहे तोपर्यंत ते नारळ घेऊन जायचंय. आणि हे नारळ घेऊन जाताना कुणालाही बोलायचं नाही आणि परत येताना सुद्धा कुणालाही बोलायचं नाही. तर म्हणजे आपण आर्थिक समस्येसाठी जेव्हा नारळ अर्पण करतो तेव्हा समोरून अर्पण करत असतो, परंतु आपल्या ह्या सगळ्या दोषांसाठी, आपल्या घरातल्या वास्तुदोषांसाठी, घरातल्या सगळ्या दोषांसाठी किंवा आपल्यातल्या वाईट दोषासाठी म्हणजे सगळी निगेटिव्हिटी आपल्याला त्यात टाकायची आहे. आपल्यातले जे वाईट गुण आहेत प्रत्येकांमध्ये, तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, सगळ्यांमध्येच काही वाईट गुण असतातच. मग म्हणजे असा परिपूर्ण माणूस कुठलाही नसतो, तर आपण ते स्वीकारायला हवं, किंवा कुणी स्वीकारत नाही तो म्हणजे आता शेवटी संस्कारांचा भाग झाला, पण प्रत्येकांमध्ये वाईट शक्ती असतात, प्रत्येकांमध्ये काही वाईट गुण असतात, त्या वाईट गुणांचा नाश व्हावा, पूर्णतः आपल्यातून जावेत म्हणून आपल्याला हे असे तोडगे करायचे आहेत. तर मग हे नारळ आपण घेऊन जातो तेव्हा आपल्याला आपण म्हणजे मागच्या साईडला आपण होळीकडे पाठ करायची आहे. जसं की आता माझ्या मागे भिंत आहे तर भिंतीच्या जागी होळी असली पाहिजे, तर होळीकडे पाठ करायची आणि हे नारळ म्हणजे आपण नारळाची शेंडी ही समोरच असली पाहिजे आणि हे मागच्या साईडनी असं फेकायचं. आणि हे फेकल्यानंतर आपण मागे परतून पाहायचं नाही, तर सरळ घरी यायचं. रस्त्यात कुणीही मित्र भेटो, काकू भेटो, काका भेटो, ताई भेटो, मावशी भेटो, कुणीही भेटो, कुणालाही काहीही बोलायचं नाही. आणि घरी आल्यानंतर घरात प्रवेश करण्याच्या आधीच आपण बाहेर पाणी आधीच नेऊन ठेवलेलं असावं आणि मग बाहेरच पाय वगैरे धुवून पाणी थोडंसं शिंपडून मग घरात प्रवेश करायचा आणि महाराजांना नमस्कार करायचा की मी जे काही नारळ ते नेऊन टाकलेलं आहे त्यातून सगळेही घरातले दोष, माझे दोष, घरातल्यांचे दोष, सगळ्या कटकटी किरकिरी सगळ्यांचा नाश करून आलेला आहे आणि आता या पुढं मला आयुष्य म्हणजे चांगल्या पद्धतीने जगावं किंवा म्हणजे आयुष्य दीर्घायुष्य व्हावं, घरात सगळ्यांना आरोग्य लाभावं, सुख समाधान लाभावं म्हणून महाराजांना विनंती करायची. हे अशा प्रकारचे तोडगे काही आपण करायचे आहेत, तर हे होळीच्या दिवशी करतात, तर हे तुम्ही आवर्जून करा. आणि मी ह्यासाठी सांगितलं होतं की तुम्ही भाड्याच्या घरात असाल तर करू नका, कारण शेवटी भाड्याने राहतो आपण, पैसे जरी पेड करत असलो, त्या महिन्यापुरती जरी जागा ते घर आपलं असलं तरी सुद्धा कुणाचे गैरसमज व्हायला नको, कारण आपण दुसऱ्यांच्या घरात राहतो म्हणजे त्यांच्या काही कंडिशन असतात, तर मग त्यांना असं वाटायला नको की ह्यांनी काय उतारा केलेला आहे माझ्या घराचा. म्हणजे आपण जेव्हा ते नारळ घरात घेऊन फिरतो आणि सुरुवातीला सॉरी मी सांगायला विसरले, हे घरात सगळं फिरून घेतल्यानंतर आपण जेव्हा ते होळीत नेऊन टाकतो त्याआधी आपल्याला आपल्या मेन दरवाजावरती उभा टाकून सात वेळेस आपल्याला ते नारळाचा पुन्हा उतारा करून घ्यायचा आहे. सात वेळेस म्हणजे मेन प्रवेशद्वार एंट्रीच्या समोर उभा टाकून आपल्याला हे करायचं आहे आणि नंतर ते अग्नीत टाकायला जायचं आहे. तर एक अशा पद्धतीने जर केलं तर त्यांचे काही गैरसमज व्हायला नको म्हणून आवर्जून तुम्ही स्वतःचं घर असेल तरच करा, भाड्याच्या घरात असाल तर करू नका. कारण आपण अमावस्येला करतो, अमावस्येला हा उपाय करतो, फक्त होळीच्या दिवशी आपल्याला हवं ना, आपण प्रत्येक अमावस्येला घराचा उतारा करतो तेव्हा ते कुठेतरी फेकून देतो किंवा निर्माल्यामध्ये टाकून देतो, पण यावेळेस आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींची आणि हे उपाय करत असताना लोक काय बोलतील या गोष्टीचा विचार करायचा नाही, कारण आपण लोकांचं वाईट करण्यासाठी हा विचार करत नाही किंवा हे उपाय करत नाही. तर हे आपण आपलं आयुष्य चांगलं व्हावं, आपला संसार चांगला व्हावा ह्यासाठी या गोष्टी आपण करत असतो. तर लोकांना म्हणजे प्रत्येक वेळेस लोक काय म्हणतील ह्या गोष्टीचा विचार न करता आपण हे साधेसुधे उपाय आहेत जे आपण आवर्जून करावे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी सगळ्या गोष्टी नांदतील आणि एक जे आपल्याला आयुष्य भेटलेलं आहे ते चांगल्या पद्धतीनं आपण जगू शकाल. त्यामुळं कुणाचाही विचार न करता हे तुम्ही उपाय करावेत असं मला तरी वाटतं. बऱ्यापैकी मला जेवढे शक्य आहेत तेवढे तर मी माझ्या संसारासाठी, माझ्या लेकरासाठी, माझ्या नवऱ्यासाठी करतेच, परंतु माझ्यासारख्या काही भगिनी आहेत की ज्यांना खरंच खूप समस्या असतात, पण ते कसं करायचं, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील ह्या विचारामध्ये ती लोक करत नाहीत. तर असं न करता तुमच्या सुखासाठी, तुमच्या फॅमिलीच्या सुखासाठी तुम्ही आवर्जून हे करू शकता. आलेली सेवा ही मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.